हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? तर तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारं स्वागत करते. तर आज असा स्पेशल असा ब्लॉग असणार आहे. ॲक्च्युली आम्ही झालोय खूप दिवसांपासून शंभू आणि परीचं चाललंय की माई आम्हाला, म्हणजे परी मला माई बोलती, तर माई आम्हाला गार्डनला घेऊन चल, गार्डनला घेऊन चल. आणि रोज पाऊस येत होता. तर फायनली आज आत्ता पाऊस उघडला. आत्ता वाजलेत घड्यात 7:45 रात्रीचे. तर म्हटलं ठीक आहे, आता ह्यांना घेऊन जातेच, कारण रोज रोज असं नाही करू शकत ना. तर परीने घातला आहे हा फ्रॉक. परी आतमध्ये आहे, वरती चढ.
अरे मी
तर हा फ्रॉक नाहीये परीचा, हा आहे माझा जीन्स वरचा टॉप. तो बरं ठीक आहे, असू दे. आणि <laughs> ना तिचा नटापटा केलाय आज बराचसा. आणि शंभूडी इकडे रेडी झाली. शंभू पोरांचं काय नाही, पावडर लावली की झालं काम. तर आता आम्ही चाललोय.
लॉक घेऊन चावी घे, चल.
काय माणूस आहे राव. तर आता आम्ही चाललोय. आणि झालं असतं की आज मम्मीचा पण बर्थडे, मम्मीचा बर्थडे काय जास्त करून सेलिब्रेशन होत नाही, पण म्हटलं की असंच जावं यावं जाऊन बर्थडेला पण, आणि ह्यांचं गार्डन पण होईल. तर आता बघूयात कसं काय होतंय ते. हा हा, आत कोणती आहेस का?
कुठं?
कोण काय हिंमत आहे तुझी बघू दे, काय हिंमत आहे तुझी बघू दे मला फक्त. घुशे गप सरक काय नालाय, खरंच कोणती वाटतं. काय इथं आलं तरी सुरू आहे. इथं आल्या आल्या पहिलं पाणीपुरीवर बसली ही पोरगी. अगं हळूहळू तोडून तोडून खा की, तिला किती आवडतंय. मम्मीने इकडं स्वयंपाकाला चालू केलंय, जो की ह्यांचा आवडता मेनू आणि शंभूचा आवडता मेनू आहे. हाय ना शंभडी, तुझ्या आवडता मेनू आई करते. तुला काय आवडतं?
भेंडी.
भेंडी आहे येडपट. दुसरं काय आवडतं भेंडी? वांग, वडापाव फेवरेट ना.
वडापाव, वांग, भेंडी.
ते माझ्या फोनचं नाही, मी
शंभू, माझा मोबाईल कुठे आहे?
मग माझ्याकडे.
हा काढ.
माझा बंद झालेला आहे. आता कॅमेरा चालू केला, वरती गेला, उघडतो नाही.
एक सुद्धा फोटो नाही माझ्या मोबाईल मध्ये.
माझ्यात तर कसलेच नाही. आम्ही काढतो नाही.
नवीन मोबाईल मध्ये.
मला पण आता व्हिडिओ मुळे आता फोटोच नाही मी काढत.
त्याच्यात कचरा जाईल सगळा काय असेल ते.
नाही नाही, कचरा नसतो याच्यात.
नाही का चांगलं?
कल्याणी नाही गायब झाली काय?
अरे कल्याण नाही आली.
Birthday.
Happy birthday.
वाजत काय?
Happy.
चालते की हे बघू दे काय.
काय बाई ते मला नको बाई ते काय.
अंड आहे, अंड.
अंड आहे, अंड.
नको बाई असायचं काय.
अंड आहे, अंड.
चॉकलेट असेल ना.
उकडलेलं अंड आहे.
हा मस्त आहे की, क्रीमच आहे हे.
उकडलेलं अंड आहे ना.
मला पण
बबलीची आवड आवड आहे. बबली.
जेवणाचा मेनू वडापाव, गुलाबजाम, केक आणि मसाले भात, जो की ह्यांचा फेवरेट आहे ना. ह्यांना मम्मीच्या हातचे वडापाव आवडतात, त्याच्यामुळे हे येणार म्हणलं की वडापावच इथं असतात.
आणि मसाले भात.
आणि मसाले भात पण ह्यांना आवडतो हिच्या हातचा.
त्यामुळं नाही, नाही,
इकडं काय आहे पुरी, लहान आहेस का शंभू? तू पण लहान झालायस का आता? परी ये तू पण राग. येडी गँगच ही सगळी, येडी गँग सगळी.
तर बघा, आलो फायनली घरी आणि झालं असं की घरात रिकामच झालं, एकदम शांतता वाटायला लागली because Shambhu आणि परी दोघं पण राहिलेत मम्मीकडे. तर आता माहीत नाही कसे राहतात. तर ॲक्च्युली आम्हाला जायचं उद्याच्याला जरा बाहेर, त्याच्यामुळं तसंही उद्या त्यांना मी सोडणारच होते मम्मीकडं. पण आता गेलेलोच तर मग हे म्हटलं की राहू दे त्यांना दोघांना, आणि ते पण दोघं म्हटलं हा आम्ही राहतो म्हणून. पण शंभू तर राहील, शंभूचा तर काही विषयच नाही. पण परी काय करते माहीत नाही, तिचं टेन्शन आहे की तिला करमताय का नाही का म्हणणार परत की मला इकडं नेऊन सोड म्हणून माईकडं. आता काय करते काय माहिती, तर समजेल.
नाही म्हणत.
आणि झालं असतं की आज पण त्यांचं गार्डन राहिलं, because आम्ही बड्डेला गेलो तर त्यावेळेला 8 वाजलेले आणि गार्डन तोपर्यंत जवळपास बंदच होऊन जातात. सो आज पण त्यांचं गार्डनला जायचं राहिलं. आता म्हटलं बघू उद्या किंवा परवा वगैरे नेऊयात. ते पोरांचं तोंड एवढीच झालेलं की आज पण गार्डन राहिलं, म्हणजे इव्हन 2-3 दिवस झालं रोज पावसाने राहते काही ना काही कारणामुळं त्यांना गार्डनला न्यायचं राहूनच जात आहे. तर आता बघूयात कसं काय होतं. अजून उद्याचा दिवस त्यांना तिथंच ठेवायचं आहे. आता काय होतं काय माहिती, कळेल. <laughs> Good morning. तर बघा, तुम्ही आधी बघितलंच की शंभू परीला आम्ही रात्रीच मम्मीकडे सोडून आलेलो. सो आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी, तर आता आम्ही निघालोय जायला फलटणला. तर दोघंच आहे ऍक्च्युली, तरी पण आम्ही खूप सारं घेतलं, म्हणजे आवडीचं खाऊ, जे की हे मूग डाळ, कुठं काय कुठं काय, चिप्स, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ताकाच्या ह्या 2 बाटल्या, म्हणजे की आमच्या दोघांची भांडणं लागतात.
वाटून घेतलेले आहेत, वाटून घेतलेले आहेत. आपल्या वाटणीला हात नाही लावत.
1-1 लिटरच्या असल्या 2 बॉटल घेतल्या, जे की आमच्या दोघांची नंतर भांडणं लागतात की तुम्ही माझी पिली, मी तुमची पिली, असं जास्त पिलं. त्याच्यापेक्षा म्हटलं दोघांच्या 2 सेपरेट 1-1 लिटरच्या.
भांडणं तू करते. मी एक घोट गेल्या वेळेस पेलो होतो, एक घोट. त्या एका घोटावरून हिने राडा केला आणि परत अख्खी बाटली घ्यायला लावली.
<laughs> एक तर ताक मला आवडतं, मग मला असं असतं की माझं ताक कुणी प्यायचं नाही, हे माझं असतं. म्हणून म्हणलं ठीक आहे, तुमची तुमची बॉटल सेपरेट, माझी माझी बॉटल सेपरेट. आता जाऊन येईपर्यंत ताक पितच राहायचं कंटिन्यू. आणि हे चिप्स वगैरे घेतलेत खायला. आता बघूयात कसं काय होतंय ते. ब्रेकफास्टला काय कुठं तर थांबायलाच लागल, तो तर विषय आहेच. चला तर बघा, आम्ही आलोय फलटणला आणि फलटणमध्ये हेच आहे ना, बरोबर आहे. तर बघा फलटणमध्ये आलोय राम मंदिरात. चक्क चक्क म्हणजे मी ठरवलं नव्हतं आम्ही आलो वेगळ्याच कारणासाठी फलटणला, पण इथं आल्यानंतर राम मंदिरात चक्क आलोय. हाय का नाही? अनएक्सेप्टेड, म्हणजे वाटलं नव्हतं की मी येईल राम मंदिरात दर्शन घ्यायला.
आलो.
<laughs> वाव, मस्त आहे ना हो? भरपूर मोठा परिसर आहे. सियाराम, इकडं राम सीता लक्ष्मण होते ना.
आणि इकडं काय, हे कसलं मंदिर आहे? दत्त मंदिर.
तर बघा, राम मंदिरात आलो, काहीच गर्दी नव्हती मला वाटते. आता काही हे नाही आहे ना, म्हणजे इवन संक्रांतीला वगैरे इथं बायका येतात वौसायला, मी असं ऐकलं होतं. आता तसं काही विषय नाही आहे, त्याच्यामुळे कदाचित काहीच गर्दी नव्हती. पण आम्ही आलोय ते इकडे वेगळ्याच कारणासाठी. सो आम्ही परत चाललो आमच्या कामाकडे, <laughs> म्हणजे आम्ही ज्या रिझनसाठी आलोय त्यासाठी. तर आता ते सगळं मला ब्लॉगमध्ये नाही सांगू शकत, ते तुम्हाला येत्या काही व्हिडिओमध्ये समजेल की आम्ही फलटणला का आलो होतो वगैरे, सगळं डिटेल्समध्ये कळेलच नंतर. कसला आवाज येतोय? मस्जिदचा का? ओके. तर बघा, आम्ही फलटणवरून घरी आलो पण तर आत्ता वाजलेत रात्रीचे 1 आणि आम्ही 1 वाजता घरी पोचले. आणि झालं असं की मध्यंतरीचा ब्लॉग तुम्हाला दाखवला नाही, तर त्याचं कारण असं आहे की मी ज्या ठिकाणी गेलेले ते आमचे कोणी नातेवाईक पण नव्हते, कोणाच्या तरी घरी गेलेलो, सो ते आमचे कोणी नातेवाईक पण नव्हते आणि कोणी असं ओळखीचं नव्हतं. म्हणजे एक इंस्टाग्रामवरतीच एक रील स्टार आहे, तर त्यांची फक्त ओळख होती आणि त्यांच्या आम्ही घरी गेलेलो. तर ते काहीतरी कारण होतं घरी जाण्यामागचं, तर ते आता मी इथं नाही सांगू शकत तुम्हाला. येत्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला कळेल की त्यांच्यासोबत आमचं काय म्हणजे काय कारण आहे तिकडं जाण्याचं. असा विषय पण झाला असं की खूप असं म्हणजे वाईट वाटण्यासारखं झालं की म्हणजे मला खूप स्वतःची लाज वाटायला लागली की आम्ही त्यांच्याकडे जस्ट असंच गेलेलो की आमचं काम होतं म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलेलो, पण त्यांनी आमचा एवढा खूप सारा पाहुणचार केला. इवन म्हणजे आम्ही दुपारी पोचलो तर दुपारचं जेवण, परत रात्री येतानाचं जेवण, प्लस म्हणजे पाहुणचार एवढा केला की अनएक्सेप्टेड. म्हणजे मला आम्ही म्हणजे अगदी निघायचा प्रयत्न करत होतो तिथनं, पण कोणी आम्हाला निघून नाही दिलं. तर पाहुणचार असा केलाय. एक मिनटं हे वडावं. म्हणजे आपण म्हणतो ना की कोणाशी कधी कुठलं नातं नसतं, तरी पण आता ह्या गोष्टी मी असंच नाही दाखवते की मला असं वाटलं की दाखवावं. तर दादांसाठी हे हवाला ड्रेस, माझ्यासाठी साडी आणि असे खूप सारे आंबे जे की त्यांच्या शेतात वगैरे असतील किंवा आणले असतील विकत. आता हे सगळं मी नाही विचारत बसले असं. तर खूप सारं केलं त्यांनी आणि म्हणजे कोणीच नाही ना आपलं शिवाय, नातेवाईक नाही, नाही कोणीच, जस्ट अशीच ओळख होती. जीवन त्या आम्ही ज्यांच्याकडे गेलेलो त्या दादांना आम्ही पहिल्यांदा आज बघितलं, तर त्या दादांनी आमच्यासाठी एवढं केलं. म्हणजे खरंच म्हणजे जगात मला असं म्हणायचं की किती प्रकारची माणसं असतात ना की एवढं करणारी, कोणाची ओळख नसताना पण. इवन माझ्या घरी जरी कोण आलं तरी म्हणजे आपण एवढं उदार कधी होत नाही कोणावरती, असं मी म्हणते. म्हणजे होतं तेवढ्यापुरतं, पण एवढं खूप जास्त होत नाही जेवढं किती झालेले. तर झालं आणि झालं असं की परीला आणि शंभूला मम्मीकडे सोडलेला, पण आता वाजले जवळपास 1, तर आम्ही काही गेलो नाही त्यांना घ्यायला, because त्यांनी दोघांनी पण झोपून घेतलं असेल. आणि टेन्शन हे की शंभू राहतोच, शंभूला मी आठवडाभर मम्मी पप्पांकडे सोडलं तर तो आरामात राहतो, पण परीचं टेन्शन मला इथून तिथून होतं दिवसभर की यार परी कशी राहत असेल, परी कशी राहत असेल, तिचंच टेन्शन होतं. बाकी शंभूचं तर काहीच नाही. आता बघूयात, आता उद्याच्याला सकाळी जाणार आहे, पण आता खूप लेट झाला आहे त्याच्यामुळे आणि दमली पण जाम दिवसभर. तर म्हटलं आता पहिलं झोपून घेणार, सकाळी किती वाजता उठेल माहीत नाही, मग उठल्यानंतर परीला आणि शंभूला घेऊन यायचं आहे, है की नाही. चला तर मग आजचा ब्लॉग काय एवढा विशेष नव्हताच. मम्मीचा बड्डे आणि आमची फलटणची ट्रिप कशी वाटली हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. <laughs>